नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ग्रँड फिनालेला फक्त आता दोनच दिवस बाकी आहेत आणि सूरज चव्हाण यालाच विनर करण्यासाठी अनेक महाराष्ट्रातील अनेक लोक या भाष या गोष्टीसाठी खूप पूर्ण बांधले गेलेले आहेत. पण सूरज चव्हाणच्या बाबतीत आणखी काही निगेटिव्ह कमेंट्ससुद्धा सोशल मीडियावरती येत आहेत, पण विनर हा सूरज चव्हाणच होणार याबद्दल महाराष्ट्रामधील सगळ्या जनतेला खात्री आहे. होप सो की बिग बॉस नाराज नाही करणार आहे महाराष्ट्रातील सर्व जनतेला, कारण सूरज चव्हाण सोबत जे काही भावना जोडल्या गेलेल्या आहेत, जे काही बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत की ज्यामुळे सूरज चव्हाण विजयी व्हावा म्हणून मी आता लास्ट एक व्हिडिओ टाकला होता की सूरज चव्हाण विजयी होण्यास का पात्र आहे, तर त्या व्हिडिओला जवळपास एकवीस ते बावीस हजार व्ह्यूज गेले. खूप खूप त्यासाठी प्रेम मिळालं त्या व्हिडिओला. त्यामुळे मला आता असं वाटतं की खरोखरच सूरज चव्हाणला जे सपोर्ट करत आहेत ते रिअली आपण नक्कीच सूरज चव्हाणला जिंकून देणार आहोत. कारण सूरज चव्हाणली चव्हाण यांनी काय केलेलं आहे की आत्तापर्यंतचा सर्व गेम्स एकदम व्यवस्थित खेळलेला आहे, छान खेळलेला आहे. जरी त्याला डोकं नसेल, जरी त्याला असं म्हणजे शिकलेला नसेल, तो सुशिक्षित नाही आहे, तो अशिक्षित आहे, तो शिक्षण नाही घेतलं आहे, पण त्याचं जे काही शब्द आहे ते विकत घेण्यासारखे सुद्धा शब्द होते. खूप छान पद्धतीनं तो गेम खेळलेला आहे आणि बिग बॉसमध्ये सगळ्यात जास्त टी आर पी फक्त सूरज चव्हाणमुळे मिळाला. आज जर सूरज चव्हाण नसता बिग बॉसमध्ये तर बिग बॉसची टी आर पी इतकी अस असलीच नसती. कारण जो टी आर पी आहे तो प्रत्येक वेळेस, कारण बिग बॉसनी सुद्धा सांगितलं होतं की टी आर पी जे आहे ते फोर पॉईंट फाईव्ह फोरपर्यंत गेलेले आहे, फोर टू फोर पॉईंट फाईव्हपर्यंत. आणि यावेळेसच म्हणजे हिंदी बिग बॉसला सुद्धा इतकी टी आर पी भेटली नाही आहे, तर मराठी बिग बॉसला इतकी टी आर पी ही पहिल्यांदा मिळत आणि ही P R T R P फक्त आणि फक्त सूरजमुळेच मिळत आहे, ही गोष्ट खरी आहे. कारण सूरज हा पूर्ण खेड्यातून एकदम त्याच्या गावातून आलेला हा माणूस आणि किती व्यवस्थित हा म्हणजे रिॲक्ट झाला त्या घरामध्ये, किती आपले संस्कार, काहीतरी त्याला त्याकडून शिकण्यासारखं भरपूर काही गोष्टी आपण शिकू शकलो, जसे की आपण राहायला कसं पाहिजे, आपली संस्कृती कशी विसरायला नाही पाहिजे वगैरे. तर बरेच सारे असे लोक आहेत की जे निगेटिव्ह कमेंट्स असं करत आहेत की अरे सूरज काय कळतं त्याला गेम्स, कशाला त्याच्यावरती अन्याय आहे का, म्हणजे दुसऱ्यांवरती का अन्याय वगैरे. ॲक्च्युली खरं पाहायला गेलं तर आज कोणावरतीच अन्याय नाही झाला आहे. सूरज चव्हाणला जर तुम्ही विनर नाही केला ना, सूरज चव्हाणवरती खूप मोठा अन्याय होईल हे मी तुम्हाला सांगतो. कारण सूरज चव्हाणनी आज बिग बॉसची ट्रॉफी जिंकण्यासाठी खूप सारे प्रयत्न केलेले आहे आणि नक्कीच सूरज चव्हाणच बिग बॉसची ट्रॉफी घेऊन जाणार आहे. कारण इतके वोट्स त्याला येतात की जसं वोटिंग लाईन ओपन झालं ना तर तर सगळ्यात टॉपला तोच असतो, त्याला खाली पडूच देत नाही आहे. तसंच इतकं जर जनतेचं प्रेम जर सूरज चव्हाणवरती असेल तर सूरज चव्हाणला कॉम्पीट करायला कुठलाच व्यक्ती तिथं तिथपर्यंत पोचलाच नाही आहे. त्याच्यामुळे सूरज चव्हाणच विजयी होणार आहे. आता वोटिंग लाईननुसार महाराष्ट्रातील जे प्रेम आहे त्या प्रेमानुसार तरी सूरज चव्हाणच जिंकणार आहे. सूरज चव्हाणशिवाय दुसरी ही trophy कुणाला जाताच कामा नये. पण जर समजा असं झालं की बिग बॉसच्या मनात काही आलं आणि त्यांनी जर दुसरी हीच ट्रॉ trophy जर दुसऱ्यांना कोणाला देऊन टाकली तर असं समजा की महाराष्ट्रातील ज्या वोटिंग लाईन्स होत्या त्या वोटिंग लाईन्सला काहीच व्हॅल्यू नाही राहणार आहे आणि पुढचा जो सीझन येणार आहे बिग बॉसचा ते तर कोणी बघणारच नाही आहे, कारण यावेळेस प्रेक्षक खूप नाराज होतील. तसं तर आता एक इविक्शन झालं तर त्यावेळेस आपलं पॅडीदादांचं इविक्शन झालं त्यावेळेस पण एक अनफेअर डिसिजन झाला, असं खूप मनांच्या लोकांच्या मनामध्ये अशी नाराजी व्यक्त झाली होती. तर होप सो तुम्ही काही असू दे पण सूरज चव्हाणला तरी विजयी करा, इतकाच एक कळकळीची विनंती बिग बॉसांना पूर्ण महाराष्ट्रातर्फे हे करत आहे. तर सूरज चव्हाणला जास्तीत जास्त वोट करा, कारण ग्रँड फिनालेला फक्त आणि फक्त दोनच दिवस बाकी आहेत आणि कृपा करून प्लीज मी कृपा करून सांगतो की सूरज चव्हाण यांना नक्कीच विजयी करा. आणि नवीन trophy जो आहे त्या ट्रॉफीचं जे डिझाईन आहे ते डिझाईन बघून खरंच खूप मस्त वाटलं, खूप छान डिझाईन केलेलं आहे trophy. बिग बॉसची trophy पाहिल्यानंतर असं वाटलं की अरे खूप मोठं अशी trophy आहे आणि खूप छान अशी trophy आहे आणि ती trophy सूरजच्या हातातच आता फक्त पाहायची इच्छा एक पूर्ण होऊ द्या सर्व महाराष्ट्राच्या तर्फे इतकंच सांगतो. आणि जर तुम्ही सूरजचे फॅन असाल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. कृपा करून सूरजला वोटिंग कमी न पडता कायम त्याला वोटिंग होत राहायला पाहिजे हीच विनंती करतो. भेटूया पुन्हा पुढच्याच अशा एका व्हिडिओमध्ये आणि सूरज चव्हाण विजय झाल्यानंतर नक्कीच मी लाईव्ह येणार आहे आणि किंवा वि सूरज चव्हाणला भरपूर सारा सपोर्ट आपण करणार आहोत, त्याच्यासाठी मी व्हिडिओज बनवत राहणार आहे. तर व्हिडिओवरती नवीन असाल तर मला सुद्धा सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.